नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आदित्य ठाकरेंची भाजपावर तोफ, दहा वर्षे केंद्रात सत्ता, तरी रोहिंग्या बांगलादेशी थांबत नाही, हीच नाकामी. दहा वर्षांत रोहिंग्या बांगलादेशी आले कुठून? आता उत्तर द्यावे लागेल भाजपाला. आदित्य ठाकरेंनी भाजपाच्या धोरणांवर कठोर सवाल उपस्थित केले. केंद्रात दहा वर्षे सत्ता असूनही देशात रोहिंग्या बांगलादेशी घुसखोरी थांबली नाही, यावर त्यांनी टीका केली. गद्दारांशी लढलो, आता ईव्हीएमशी लढतोय. आदित्य ठाकरेंनी गद्दार आमदारांच्या कृत्यांवर हल्ला चढवला आणि सांगितले की आता लढाई ईव्हीएमशी आहे. एसटीचे दर वाढवले, फ्री वायदे फक्त फसवे. एसटी भाडेवाढीवरही त्यांनी सरकारवर टीका केली. निवडणुकीपूर्वी फ्री प्रवासाचे वायदे करणारे आता दर वाढवत आहेत, असे ते म्हणाले. भाजपाचे धोरण फसवून मते घेणे आणि वचनभंग करणे. ठाकरेंनी सांगितले की भाजपाचा फसवणुकीचा खेळ लोक ओळखू लागले आहेत. महाराष्ट्रासाठी लढणारच, कोणीही गेला तरी फरक नाही. नेते पक्ष बदलत असले तरी आम्ही महाराष्ट्र व मुंबईसाठी लढत राहू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हे मुद्दे स्पष्टपणे भाजपावर प्रखर हल्ला करतात आणि ठाकरेंच्या स्पष्टवक्तेपणाचे प्रतिबिंब दर्शवतात.
आज वरळी विधानसभेतील काही प्रश्न घेऊन एस आर मध्ये आला होता. काय नेमके महत्वाचे प्रश्न होते? कारण यापूर्वी देखील बैठका झाल्या होत्या.
बघा, तुम्हाला सांगू, असे अनेकदा आम्ही जात राहतो. एस आर ए आहे, म्हाडा आहे, बीएमसी आहे. प्लीज पाठोपाठ येऊ नका, कारण हे सगळे स्थानिक लेवलचे विषय असतात. काही असं वेगळं सांगण्याचं नसतं. जो कामं चालू असतं त्याचा फॉलोअप घेत असतो.
तरी ते मागच्या वेळचे जे महत्वाचे प्रश्न होते.
तरी देखील तुम्हाला सांगतो मी, माझा पाठलाग करू नका, कारण हे पाठपुराव्याचं काम आहे, पाठलागाचं नाहीये.
बरं, ओके.
तुम्ही कंटाळा मी असे कुठे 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 जात असतो.
दुसरे नाही, अं, दुसरे आणखी एक प्रश्न आहे की अं, छावाच्या संदर्भात, छावा घोटाळ्या संदर्भात काही आक्षेप होते, ते आता प्रसंग वगळण्यात असल्याचं अं, त्यांनी म्हटलेलं आहे. काय वाटतं की
ठीक आहे ना, चांगलं आहे.
आणि ते
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रयागराजमध्ये आज डुबकी मारली, मात्र त्यांची पापं धुतली जाणार नाही असं अ, खरगे म्हणतात. कसं पाहता येईल?
मला वाटतं एक आहे की त्यांनी खरं तर हे उत्तर द्यायला पाहिजे. दिल्लीत पण प्रचार करताना सांगतात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना परत पाठवलं जाईल, पण गेले दहा वर्ष भाजपचं सरकार आहे ना बहुमताचं केंद्रात, मग ही जबाबदारी कोणाची होती? के-, केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत गेले पाच वर्ष? तेच आहेत. मग ते कसे बोलू शकतात? म्हणजे त्यांच्या अपयशावर स्वतः बोलतायत का ते?
त्याचबरोबर अ,
र- रवी राणा यांनी सांगितलं आहे की उद्धवजी परत एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आहेत.
बघा, काही काही लोकांकडे लक्ष नसतं त्याचं.
अ, त्याचबरोबर अ, राजूल पटेल ज्या आपल्या माजी नगरसेविका होत्या, त्या शिंदे गटात तिकडे जात आहेत.
जातात का
हा.
आज केले
आता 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 नाही नाही.
सूत्रांप्रमाणे की हे बघा, तुम्हाला एक सांगतो मी, तुम्हाला एक
झाला झाला.
ठाण्यात ठाण्यात
स्पष्टपणे सांगतो, त्या दिवशी पण मी पत्रकार परिषदेत बोललो, गेली अडीच वर्ष आमच्यासाठी संघर्षाची होती, त्याच्या आधीची देखील अडीच वर्ष आपण पाहता आम्ही कोविडच्या महामारीशी संघर्ष करत होतो महाराष्ट्रासाठी, गेली अडीच वर्ष गद्दारांची करत होतो आणि मग आता पण जे सरकार बसलं ते खरं तर ईव्हीएमचं सरकार बसलं. धक्का सगळ्यांनाच बसलाय, जे जिंकलेत त्या बाजूला ते पण बोलतात की आमचं सरकार आलं कसं हे आम्हाला माहिती नाही. अनेक अशी लोक आहेत जे निवडणुकीच्या आधी, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी मग फंडासाठी असेल, पैशांसाठी असेल, स्वार्थासाठी असेल, गद्दारी करण्यासाठी असतील, सोडून जातील. ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या, इथे कोणी हरणार नाहीये. आम्ही लढत आहोत, ते आमच्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत, मुंबईसाठी लढत आहोत. ते गद्दारी जे करतात आणि जे पलीकडे जातात ते स्वतःच्या स्वार्थासाठी जातात आणि मुंबई विरुद्ध आणि महाराष्ट्र विरुद्ध गद्दारी करण्यासाठी जातात. कोणी गेलं तरी आम्हाला परवा नाही, एकटे जरी राहिलो तरी पुन्हा आम्ही महाराष्ट्र हा कसा पुढे न्यायचा ह्याच्यावर लढून जिंकून दाखवू.
अ, त्याचबरोबर एस टी भाड्याच्या भाडेवाढीविरोधात आपण आंदोलन करत आहात. उद्या सगळीकडे ठाकरे गटाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात.
नक्कीच करत आहोत, कारण आपल्याला आठवत असेल निवडणुकीच्या आधी हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, असं करून तसं करू, पण आता एस टी भाडेवाढ, बीएसटी ची भाडेवाढ करतील. आता काल मी ऐकलं पाण्याची भाडेवाढ मुंबईत करणार असं मी ऐकलं बीएमसी कडून. आणि हे सगळं होत असताना लाडक्या बहिणींना जे काही मिळायचं होतं ते मिळतंय का? एकवीसशे रुपये झालेत का? आमची तर मागणी की पुढच्या सहा महिन्यांचा टप्पा एकवीसशे रुपयाचा आत्तापासून द्या, नाहीतर निवडणुकीच्या तोंडावर देतात. आणि तुम्हाला हेही सांगतो, भाजपवाले निवडणूक झाल्यानंतर लाडकी बहीण असेल किंवा अनेक वेगळ्या वेगळ्या योजना असतील ते बंद करतील. कर्जमाफीचं काय झालं? पुढे काही मिळाली कर्जमाफी शेतकऱ्यांना? अजून नाही मिळाली. आता मी ऐकतो ते एक रुपयाचं पण आता बंद करणार आहेत पीक विम्याचं. म्हणजे ही फसवणूक करायची आणि मतं मिळवायची, हे असं कधी महाराष्ट्र चालू देणार नाही.
हॉटस्टार या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर जे क्रिकेट सामने होत आहेत त्यामध्ये मराठी भाषेचा समावेश केला गेला होता. त्यावरून आज मनसेने त्या कार्यालयामध्ये प्रचंड राडा केला. त्यानंतर त्यांनी लिखित आश्वासन वगैरे घेतलेलं आहे.
ठीक आहे, मग आता देतील ते करून देतील.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.